नमस्कार, मी वृषाली पाटील बातमीपत्रात आपलं स्वागत करते. सुरुवातीलाच अर्थात पहिली ब्रेकिंग बातमी ती म्हणजे वसईत कामनमध्ये शूटिंगच्या लाकडी सामानाला भीषण आग लागलेली आहे. कामन मराठी शाळेच्या मैदानातील सामानाला ही आग लागलेली आहे आणि शाळेला सुट्टी असल्याने कोणतीही जीवितहानी झाली नाही, पण आगीमुळे परिसरात मात्र धुराचे लोळ पसरले आहेत. आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. दृश्यांद्वारे आपण पाहू शकतो की ही आग किती मोठ्या प्रमाणाची आहे आणि धुरांचे लोळ पूर्ण परिसरात पसरलेले आहेत. पण सुदैवाची गोष्ट म्हणजे या दिवशी शाळेला सुट्टी आहे, त्यामुळे जीवितहानी नाही. याविषयी बातचीत करूया आमचे प्रतिनिधी विजय गायकवाड यांच्यासह. विजय, काय सांगाल, कधीही घटना घडली आणि वित्तहानी किती झाली?
वृषाली, बरोबर आहे. ही जी घटना आहे आता आज 12:30च्या सुमारास ही घटना घडलेली आहे आणि हे जे सामान, जे शूटिंगचं सामान आहे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये Shooting होतात मालिकाच्या आणि सिनेमाच्या, तर ते शूटिंगचं जे लाकडी सामान आहे हे पूर्णपणे एका मोकळ्या मैदानामध्ये टाकलं होतं आणि त्याला ती ही मोठी आग लागलेली आहे आणि या आगीमुळे मोठे मोठे कल्लोळ तिथं पसरलेले आहेत. आजूबाजूच्या परिसरामध्ये मोठं तणावाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. वसई विरार महापालिकेच्या ज्या अग्निशमन दलाच्या गाड्या आहेत त्या ठिकाणी आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी ते मोठे शर्थीचे प्रयत्न आहेत, परंतु त्याच्या बाजूला जी मराठी शाळा होती ती शाळेचे अगदी भिंतीला चिटकूनच ही आग लागली असल्यामुळं खूप मोठा वातावरण गरम तापलेलं होतं आणि आज मुले शाळेला सुट्टी असल्यामुळं यामध्ये कुठलीही जीवितहानी झालेली नाहीये, परंतु आता आर्थिक हानी किती झालेली आहे हे मात्र पूर्ण विजल्याच्या नंतरच कळेल. वृषाली.
नक्कीच, धन्यवाद विजय तुम्ही दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी.